पापलेट आहे ते पापलेट.
पापलेट पण बघ, उद्या नाही यायची म्हणून सगळे बोलते काय काय.
उद्याच मग ते सगळ्यांना ऑर्डर दिले ते उद्या.
हे बघ सुरमईचं सहाशे.
मच्छी चांगली आहे.
मच्छी आपली झालाची चिरुंड्याची मच्छी.
बोल दुसरं काय आहे? कोलबी कसली?
सफेद आहे आणि लाल आहे, बारीक आहे.
कशी सुरमई? सुरमई कशी?
हिचे सहाशे, हिचे तीनशे.
आया आया सहाशे.
कुठले
तू काप ग.
भाईंदरला पण नाही एवढी महाग भेटत.
भाईंदरला नको ते एकदम ताजी ताजी. भाईंदरला ते आपल्याला जातात बाजारात.
भाईंदरला पण ताजी असतं धक्क्यावर.
गाडीच आहे मग.
दुसरं काय ग?
काय नाहीच आहे करल्या सुरमई.
हलवे कसे?
जाडे जाडे.
हलवे कसे?
हलव्याचे तीनशे रुपये एकाचे.
एकाचे?
आज बघा जा तिकडे पकटी मरणाची माग पकटीवर.
कुठे बघायला जाऊ?
मग तुला कशाला बोलवली आम्ही इकडं?
मग बोलते काय एकाच सुरमई घ्या कुठल्याही, बारकी हवी मोठी हवी.
सुरमय सुरमय बारकीचं काय?
हिचे तीनशे, हिचे सहाशे.
या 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 या. जाम भाव सांगतेस.
एवढा का ग महाग? एवढा मच्छी महाग काय?
मच्छीच माग लोक तिकडे जातात ना पिशव्या घेऊन आता बाजार
ती बघ ती कोलबी.
तीवर.
पकटीवर. ही लाल आहे आणि ती सफेद आहे दुसरी.
बघू दाखव.
ही बारीक लाल आहे, ही आपली जवल्यातली आहे बारीक.
नको बाई.
ही बघ बारीक आहे पण जवल्यातली आहे. आणि ही सफेद आहे खाली सफेद आहे.
काय बोलतोस बोल हिचं. हो हो मटन येईल एक किलो काय ग?
नाही बारीक देऊ ती सांगा मला, मग मी देते. मग किंमत नाही समजून दे, मग एकच नोट द्या पाचशेची. मग शंभरची द्या. आणि हलवा आहे, हलवे हो मोठे आहेत. दीडशेला दिले ना एक मोठे.
करली आहे ना ती?
हम्म.
ठेवीन हलवा ठेवू.
चांगलीच मोठी.
बारीक ना मोठे तर ना असे.
मला ये.
कापा कापा कशी बघू दे तुकडी कापून.
नाही बाई, भीती वाटते. बारीक तेच तिला बोलली पातळ. कोयता पाजव ना जा.
मग पाडून ते काय फली आहे नी अशी
कोयता नाही का तुझा बरोबर? आमच्याकडे मोरली नाही ना.
मोरली नाही.
नाही ग, ते म्हातारीच्या धार नाही तेव्हा मटण करतस.
मटण कशाला एवढा नको बारीक आहे दारी फली आहे नी, फलीवर घाव नाही हो बसत.
हे वडाच झाला तो.
इजवलं
पातळ काप, धार काढून आणायची.
धार करूनच आणली हो.
ताजी आहे ना?
सुरमई ताजी आहे, खा आणि सांगा मला कशी दिसते. हलवा देऊ नी?
काय करतो एवढं शंभरला ना देस.
शंभरला येते हलवा आता.
मग
हो, शंभरचे राहिले आता दिवस.
शंभर केले.
शंभरची माझीच नाही, मी खरेदी बोलते का जाम महाग.
सुरमई करली खाणार नाही ना?
सुरमई करली
काटे आहे ना? हलवा आहे, पापलेट आहे, कोलंबी आहे. आज जाम बाजार खायचं तेव्हा नाही आली. <laughs> आज आम्ही नाही खात.
काल पण नाही आली.
काल कधीच, काल काय होता?
काल सोमवार.
नरम झाली काय ग?
काल सण नाही.
ताजी आहे ना?
ताजी आहे मग नुसती मला खाणे सांगा.
नाही तर पैसे नाही देणार.
अरे येते नी रोज.
नाही येईल कधी.
वजन आहे असं जाईल.
आता नाही, आता नाही.
ते कधीतरी नंतर यालो येतील न्यायला.
जाऊस आमची फुकट देईल काय काय?
ते धार ना तुमच्या ह्याला.
धार हाय हो, पण ते कापून सुरमाईवर बसते हो लगेच, कारण तो नुसता मासाचा गोला पडते नी. करली नको मग.
छ्या, कोण खाते ते काटा.